सुनील माने यांच्याकडून विविध मान्यवरांचा सत्कार. कोगनोळी येथील प्रभाग क्रमांक एक मधील ग्रामपंचायत सदस्य सुनील माने व समस्त ग्रामस्थ यांच्या वतीने विविध क्षेत्रात कामगिरी केलेल्या मान्यवरांचा सत्कार व विधवा पेन्शन पत्राचे वितरण मान्यवरांच्या हस्ते झाले. प्रकाश माने यांनी स्वागत करून प्रास्ताविकात ग्रामपंचायत सदस्य सुनील माने यांनी गेल्या चार वर्षांमध्ये प्रभागांमध्ये विविध विकास कामे राबविली आहेत. माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले व आमदार शशिकला जोल्ले यांच्या मार्गदर्शनाखाली विधवा, अपंग, वयोवृद्ध नागरिकांच्या पेन्शन मंजुरीचे काम केले आहे. त्याचबरोबर गावातील विविध विकास कामासाठी त्यांनी आग्रह करून मंजूर करून आणला आहे. यावेळी रामगोंडा कगुडे यांना कृषीरत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल तर कागल येथील डी आर माने कॉलेज बारावी सायन्समध्ये दुसरा क्रमांक व केंद्रात चौथा क्रमांक पटकावल्याबद्दल प्रज्वल राजेंद्र माने यांचा सामाजिक कार्यकर्ते कुमार वटकर व धोंडीराम माने यांच्या हस्ते सत्कार केला. रंजना विजय जाधव यांना विधवा पेन्शन पत्राचे वितरण केले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य सुनील माने, संतोष पाटील, दिनकर माने, मधुकर माने, शीतल माने, प्रीतम माने, अरुण वटकर, स्वागत माने, रवींद्र माळगे यांच्यासह प्रभाग क्रमांक एक मधील ग्रामस्थ, युवक उपस्थित होते.